नमस्कार, Dipali 's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गव्हापासून केलेला चटपटीत असा चिवडा. एकदा करा आणि वर्षभर खा असा गव्हाचा चटपटीत चिवडा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे 2 किलो गहू रात्रभर पाण्यात भिजू घातले होते आणि हे बघा असे टम्म फुगलेले आहे. आणि आता त्याला मी छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतले 2 पाण्यांनी. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. त्याआधी सर्वप्रथम इथे स्वच्छ धुतल्यावर 2 शिट्ट्या मी काढून घेतल्या आणि त्यानंतर थंड करून पुन्हा उघडून त्या कुकरमध्ये चिमूटभर नाही 1 चमचा सोडा आणि मीठ यात घालून घेतले आहे. आणि आता इथे 8 शिट्ट्या मी 7 ते 8 शिट्ट्या इथे काढून घेतल्या आणि छान मऊसूत असे गहू शिजवून घेतले. हे बघा मऊसूत असे आपले गहू इथे शिजायला हवे. त्यानंतर इथे बघा मी एका चाळणीमध्ये हे पूर्ण गहू काढून घेणार आहे आणि यात छान थंडगार पाणी टाकून घ्यायचे. त्यामुळे एक एक दाणा असा मोकळा होतो आणि चिकटपणा जो असतो तो निघून जातो. आता थंड पाणी यात ओतून घ्यायचे आहे. या प्रकारे असे चाळणीत निथळत ठेवले की पाणी आपले निघून जाते आणि गहूसुद्धा मोकळे होतात. आता आपल्याला हे 3 दिवस छान उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे छान कॉटनचा कापड घेतला आहे आणि त्यात छान मोकळे असे एक एक दाणा मोकळा होईल असे छान 3 दिवस उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये असे वाळवून घेतले आहे. छान कडकडीत वाळले पाहिजे. हे बघा या प्रकारे मी असे वाळवून घेतले आहे कडक. आता आपण चिवड्याला सुरुवात करू. सर्वप्रथम थोडेच तेल आपल्याला इथे घ्यायचे आहे. कमी तेलातच हा चिवडा होतो आणि हाय फ्लेमवरच कडकडीत तेल झाल्यावरच आपल्याला हे गहू यात घालून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मात्र मंद आचेवर हा चिवडा हे गहू आपल्याला भाजून घ्यायचे आहे. छान खरपूस होईपर्यंत हे गहू असे भाजून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा छान कमी तेलातच छान खरपूस असे आपले गहू भाजून झालेले आहे. आता या चिवड्यामध्ये चटपटीत करण्यासाठी इथे मी थोडे चिवड्याचे सारण टाकणार आहे. इथे थोडेसे मी डाळवा घेतला आहे, फुटाणेच घेतले आहे. ते छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे कुरकुरीत होईपर्यंत आणि त्यानंतर हे काढून घ्यायचे आहे. आता इथे थोडे तेल घालून आपल्याला मका हा सुद्धा चिवड्यामध्ये घातला की चिवड्याला छान टेस्ट येते. तुम्ही तसासुद्धा चिवडा करू शकता, तिखट मीठ आणि हळद हे घालूनसुद्धा हा चिवडा करू शकता. पण आणखी जर थोडे साहित्य टाकले की चिवडा आपला हा आणखी चटपटीत होतो. आता इथे बघा कढीपत्तासुद्धा मी स्वच्छ धुवून थोडा वाळवून आता हा पण सुद्धा आपल्याला कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडे तेल घालून आणखी शेंगदाणेसुद्धा आपल्याला इथे खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे सगळे साहित्य भाजून झाले की इथे बघा मी हे चिवडा गहू इथे काढून घेतलेले ते भाजलेले आणि त्यात आता घालायचे आहे आपल्याला भाजून घेतलेला मका, त्याचबरोबर घालायचे आहे शेंगदाणे आणि फुटाणे, हे सुद्धा आपल्याला यात घालून घ्यायचे आहे. हे बघा इथे फुटाणे सुद्धा मी इथे घालून घेतले आणि जो कढीपत्ता आपण कुरकुरीत तळून घेतला होता हा सुद्धा या चिवड्यामध्ये आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. आणि हे सगळं इथे एकत्र केले की आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे सगळे साहित्य या चिवड्याला लागेल. आता यात घालायचे आहे आपल्याला चटपटीत करण्यासाठी आणि कुरकुरीत करण्यासाठी थोडेसे मसाले. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे घालून घेणार आहे मीठ, चवीनुसार आपल्याला इथे घालायचे आहे साधे मीठ, त्याचबरोबर थोडेसे घालायचे आहे काळे मीठ आणि थोडीशी साखर. साखरेमुळे छान चटपटीत चव येते आणि त्याचबरोबर तिखट आणि थोडीशी हळद, चाट मसाला आणि थोडीशी धनेपूड हे सुद्धा आपल्याला यात घालायचे आहे, त्यामुळे आपल्या चिवड्याला छान चटपटीत टेस्ट येते. आता इथे मी थोडासा अर्धा चमचा घरी चिवडा मसाला केला होता तो सुद्धा इथे घालणार आहे, नाही घातला तरी चालेल. आता हे सगळे साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे छान आपला चटपटीत असा गव्हाचा चिवडा इथे तयार आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.